फोंडा मुन्सिपालिटीची एक इन्कम सर्टिफिकेट आमकां फॉर्ज जाली मेळ्ळा. सो इन्कम सर्टिफिकेट इश्यू जाल्या म्हणून नायन्टीन नोव्हेंबराची आमची मुन्सिपालिटीची न्ही. ओके, ही कॉपी आमकां थंय पावल्या. सो हे आमकां न्यूज इन्फॉर्मेशन खंयच्यान कळ्ळां आतां की सर्टिफिकेट फॉर्ज सर्टिफिकेटय जावपा लागल्या म्हणून इश्यू. सो म्हणून चॅक करपा जाय कित्याक आमी पोलीस कंप्लेनूय केल्या हेजेर इन्क्वायरी करपा लागून. आनी इन्कम सर्टिफिकेट तुमकां खबर आसा, बेजीक सर्टिफिकेट आमची ती, तेजेर सगल्यो स्किमी मेळटात, गृह आधार जावं डी एस एस, तुजो अटल आसराच्यो स्किमी घेतात लोक, इवन ओ बी सी सर्टिफिकेटूय ह्या इन्कम सर्टिफिकेटीचेर घेतात. सो म्हणून मातसो इश्यू सिरियस आसा आनी पुलिसांक आमी रिक्वेस्ट केला हेजेर इन्क्वायरी करपाक.
ही कसल्या पर्पजा खातीर दिल्ली तुमी?
सॉरी?
ही कसल्या पर्पजा खातीर दिल्ली?
ही आमी दिवनाशिल्ली. ही जी ऑब्टेन केल्या ती Goa medical college nursing education कॉलेजीन दिवपा लागून, मे बी खंयची स्कॉलरशीप ऑर स्कीम आसतली.
केन्ना ती डेटेड केन्ना आसा ती?
एकोणीस नोव्हेंबर.
सर, आउटवर्ड केन्ना आयली?
ही जावना ऑफिशियली, बट हेजेर नायन्टीन नोव्हेंबर डेट आसा.
ही जावना.
पण ऑफिशियली तुमी त्या डेटीक कितें इशू केल्ली आहा सर्टिफिकेट?
ना, आमी करूं ना. एकोणीस तारखेक कांयच इशू जावना.
सो ही तुमच्या कशी हातीक लागली?
अठरा तारखे जाले, वीस तारखे जाले.
ही तुमच्या कशी हातीक लागली काय म्हणटा?
ही आमकां आमच्या स्टाफाक मेळ्ळी जेन्ना ती एप्लिकेशन करपाक
एप्लिकेशन करता
न्ही.
आयली पार्टी, कित्याक सेकंड टायम करतात कोणी. आमी फाटली तेंचे कडल्यान इन्कम मागतात, पयलीं जर इशू केल्ली आसा जाल्यार ती हाड म्हणून.
आं ओके.
ती हाडटा तेन्ना तांकां आतां ही सापडली. ही जर आमी इशू करूं ना.
सो फॉर फॉर्मेट बीन सेम आसा तुमच्या मुन्सिपालिटीचें?
फॉर्मेट सेम आसा, फॉन्ट मातशे आमी रेकॉग्नायज केले, डिफरंट आसलेले.
पण स्टॅम्पूय बीन सारको आसा सर?
सर, स्टॅम्प कसो तरी मेळ्ळो?
स्टॅम्प आसा तेजेर, पूण आतां आमी कांय सांगपाक शकना. ही पोलीस ही तेजेर इन्क्वायरी करतले. सो पोलिसांक आमी
पूण तुमची तुमची
पूण
लेटर केला आनी डॉक्युमेंटूय
सायन आहा न्ही?
सर, सायन पेपर आहा ती तुमची?
धाडला.
तुमची सायन आहा न्ही थंय?
सायन ना, सायन म्हाजी ना ती. पयलीं म्हणल्यार सायनच फॉर्ज जाल्या न्ही, सायन जाल्या, इवन डॉक्युमेंट.
आं.
सो फूल डॉक्युमेंटच तुजो टोटली फॉर्ज आसा. सो आमी आतां पोलिसान ताका लागून इन्क्वायरी कर म्हणलें ह्या डॉक्युमेंटाचेर. इवन तेजेर एप्लिकंटाचें नांव आसा, सो मे बी तो तुमकां सगळें सांगपाक शकतलो.
कंप्लेन केन्ना दिल्ली सर? सर, कंप्लेन केन्ना दिल्ली?
कंप्लेन फ्रायडे दिल्ली. सो कोणी बेनिफीट घेतला तेजें नांव आसा तेजेर, सो मे बी त्या मनशा कडेनूच कळटलें.
सो तुमचे मुन्सिपालिटीचो कितें स्टॅम्प बीन तशें कितें हें आसा म्हणल्यार?
आमचो स्टॅम्प तेजेर यूज जाला तो आतां आमचोय म्हणपाक शकना आमी, कित्याक फायनली आतां सिग्नेचर हांव सांगपाक शकता की ती म्हाजी न्ही म्हणून. इवन आमची आवटवर्ड नंबरय आमी वेरीफाय करपाक शकता. स्टॅम्प मे बी डुप्लिकेट केला ऑर तेजेर आमचो कांय खबर ना आतां.
पूण स्टॅम्प हुबेहूब तस्सो आसा.
हय, स्टॅम्प तसो आसा.
सर, ही आतां एक मेळ्ळी तुमकां, सो आनीकय आसूं येता न्ही भायर म्हणटा.
सो ना सर, तेच म्हणटा न्ही, खबर ना. जेन्ना आमकां कळ्ळें पळय फ्रायडे, तेन्ना इमिजिएटली पुलिसांक आमी पुलिसांक आमी हे रिपोर्ट केला, हो हो असो हें जाला म्हणून, इशू जाला हांगा.
ही खंयच्या वॉर्ड कावन्सिलांची मेळ्ळी तुमकां ही?
ही एरिया हेजेर आसा ही पळय ही सर्टिफिकेट कॉपी सिल्वानगर ती एरिया.
आतां based on this forged
No, based on that applicant तो आतां रेजिडंट खंयचो, सो आमकां तितली फुडली तेच म्हणटा न्ही, पुलिसा कडल्यान आमकां रिपोर्ट येवपा जाय कितें तरी कितें
तशें न्ही आतां
सो अश्यो आनीक
जाला आनी कितले आसा त्योय आमकां खबर ना.
आतां एप्लिकंटान खंयच्या पर्पजा खातीर मागले म्हणजे based on this forged document.
मातशें दार एकूच ओपन कर, आवाज येता पळय पळय.
एप्लिकंटान एज्युकेशन इन्स्टिट्यूटान दिल्या ती नर्सींग एज्युकेशन.
ना ना आतां फ्रेश मागले पळय based on this forged document ती कित्या खातीर मागले?
ना, अजून दिवना न्ही आमकां.
एप्लिकेशन येवना.
पार्टी कोण आयिल्लो एप्लिकेशन घेवन, so he produce this previous certificate. ती जेन्ना कंपेर
सो तुमी तेका विचारलें काय म्हणटा तुमकां ही खंयच्यान मेळ्ळी बीन तशी कितें चवकशी केली तुमी त्या मनशा कडेन?
हय, ते आमचे इन्स्पेक्टर करतात, इन्क्वायरी करतात. फाटली सर्टिफिकेट पयलीं हाड म्हणटात चॅक करपाक.
ना ना हाडली ही न्ही ताणें, त्या मनशाक तुमी विचारलें काय म्हणटा ही तुमकां खंय मेळ्ळी बीन अशें म्हणून, कोणें दिली तुमकां ही बीन अशें म्हणून
ती तेजेर कितें सांगलां इन्स्पेक्टर?
तशें कितें त्या मनशा कडेन चवकशी केली काय म्हणटा?
ना ना ना, मागीर येवना तो परत, तो मनीस परत येवना
हां
पूण आतां तेणी कित्याक लागून मागला?
म्हणून आमी मागीर पुलिसां धाडले न्ही, नाजाल्यार आमकां कळटा आशिल्लें त्या दिसा. सो तो मनीस येयना, तो रिस्पोंड करना, ते खंयच्यान मेळ्ळी ती सगळें तो सांगपाक शकता.
आतां कंप्लेन केल्या तुमी?
पूण सर तो मनीस आतां कितें करपा आयलो?
म्हणून हो मॅटर आमी पुलिसांक रेफर केला. आं,
कसली सर्टिफिकेट मागपा आयलो बीन तो?
इनकम सर्टिफिकेट आनी सेपरेट पर्पजा घेवपा आयिल्लो तो.
आं, म्हणल्यार पयलींची तुमी मागली मागीर.
पयलींची मागली तेन्ना ही भायर सरली.
सो अशें इन्कम आनी डुप्लिकेट आसूं शकता तुमचे?
आमकां कांय सद्या हांव कांय सांगपाक शकना हेजेर. जेन्ना म्हणल्यार इन्क्वायरी जाता आमकां रिपोर्ट येवपा जाय.
सो चॅकींग करतले.
येस,
ओके.
ओके सर, ती कॉपी मातशी हातीन धरून दाखय.
मातशी दाखयता कॉपी. कितें नांव आहा तेजेर?
फोंडा म्युनिसिपल कावन्सिलाच्याच नांवान गेल्या ती.
सर मातशें ओके.
ओके, सो हे
सो कोणाक कोणाक दिलें सर? दिले कोणाक?
एकट्यान घेतले सदानंद प्रभुगांवकर, पळोवपाक शकतात. आमी रिपोर्ट मागयला, पळोवया आतां केन्ना.
अच्छा, पूण नांव आत न्ही ते सर्टिफिकेटीचें?
नांव घेता.
आसा न्ही, सदानंद प्रभुगांवकार म्हणून आसा, तेज्या नांवान गेल्या ती, रेजिडंट ऑफ सिल्वानगर, एज्युकेशन बेनिफिटाक.
ओके.
सर, कोणाचें नांव आसा तुजें? सन्ना.
सदानंद प्रभुगांवकर. तां कडल्यान कितें रिपोर्ट येता तेन्ना आमी दिवपाक शकतले फुडले ते आनीक इश्यू.
तर आमी फोंडा नगरपालिकेच्या समोर आसा, ज्या जाग्यार आज फोंडा नगरपालिकेन एक विचित्र अशी घटना घडली. घटना घडपाक कारण कितें, फेक सर्टिफिकेट जी इन्कम सर्टिफिकेट जी आसा ती कोणी तरी फेक दिली आनी हुबेहूब ती इन्कम सर्टिफिकेट तशा तशीच केल्ली आसली आनी हुबेहूब सायन मारलेली आसली सीओची आनी एकोणीस नोव्हेंबराक ती प्रोड्यूस केल्ली आसली, दिल्ली आसली कोणाक तरी. आनी हो भुरगो जो आसा तो सिल्वा नगराचो आसा. जेन्ना ती सर्टिफिकेट दिली त्या सर्टिफिकेटीच्या आदारीचेर जेन्ना सर्टिफिकेट दितना जेन्ना तेंचे कडल्यान पयशे घेता सर्टिफिकेट घेवपाक एक थोडो तरी लास्ट आसता तेंचे पन्नास रुपया शंबर रुपया अशें कितें तरी फी आसता, ती घेतना तो जो रिसिप्टीचो नंबर आहा तो नंबर ते हेजेर इन्कम सर्टिफिकेट घालता. जेन्ना इन्कम सर्टिफिकेट तो एक भुरगो मागपाक आयलो तेन्ना तेणी इन्कम सर्टिफिकेट हो जर चॅक केली जाल्यार ही इन्कम सर्टिफिकेट फोंडा नगरपालिकेच्यान दिल्ली नासली, पूण स्टॅम्प हुबेहूब, सायब हुबेहूब आसली. पूण सर म्हणटा आपण्यान सायन मारली ना आनी कोणी मारली खबर ना, पूण सगळी वेवस्थीत आशिल्लें आनी तेणी करून ही सर्टिफिकेट प्रोड्यूस जाली आसली. आनी आज जेन्ना तो भुरगो मुन्सिपाल्टीन आयलो तेन्ना मुन्सिपाल्टी जे ऑफिशियली जी इन्कम सर्टिफिकेट प्रो प्रोड्यूस करता त्या मनशान ताका हेजे वयल्यान धरलेले आसले आनी ते इन्कमा नंबरा रिसिप्टी वयल्यान नंबरा वयल्यान तो सांपडलेलो आसलो. आनी ह्या संदर्भान आज सी ओ जो आसा तेणी पत्रकार परिशद घेवन हें डिक्लेरेशन दिल्लें आसलें की कोणी तरी आमच्या हांगा फॉर्जरी करता आनी ह्या संदर्भान तेणी तक्रार सुद्दां शुक्रारा दिल्ली आसा अशें तेणी सांगलें आसा.